ऑपरेशन सिंदूर अंतर्गत आपल्या सशस्त्र दलांनी पाकिस्तानातील दहशतवादी अड्डे नष्ट करून टाकले. तसेच पाकिस्तानच्या संरक्षणदृष्ट्या अत्यंत महत्त्वाच्या ठिकाणांचेही या हल्ल्यात मोठे नुकसान झाले. भारतीय संरक्षण दलाच्या या गौरवपूर्ण कामगिरीच्या सन्मानार्थ आणि पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजींच्या कणखर नेतृत्वाच्या सन्मानार्थ राष्ट्रप्रेमी नागरिकांच्या वतीने भव्य तिरंगा यात्रा दिनांक सतरा मे दोन हजार पंचवीस दुपारी चार वाजता नंदुरबार शहरातील नेहरू चौक येथून सुरू होणार आहे. तरी सर्व जातीय धर्माच्या आणि विविध राजकीय पक्षाचे कार्यकर्ते, सर्वसामान्य नागरिकांनी तिरंगा यात्रेत सहभागी व्हावे ही विनंती. आपला श्री विजयभाऊ चौधरी.
असं आहे की काश्मीरच्या पहलगाम येथे पाक पुरस्कृत अतिरेक्यांनी आपल्या देशातील निर्दोष नागरिकांची हत्या केली आणि या हत्येनंतर देशभरात संतप्त भावना या ठिकाणी निर्माण झाल्या आणि म्हणून माननीय मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली आपल्या लष्करानं पाकिस्तानच्या सरजमिनीत जाऊन अतिरेक्यांचे जे काही त्या ठिकाणी प्रशिक्षण केंद्र होते त्या प्रशिक्षण केंद्रावर हल्ले केले, आपल्या लष्कराने हल्ले केलेत आणि ते प्रशिक्षण केंद्र उद्ध्वस्त करून किमान दोनशेहून अधिक अतिरेक्यांना ठार करण्याच्या संदर्भातली भूमिका घेतली. बंधू भगिनींनो, आपल्या लष्करानं आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वाखाली ही धडक कारवाई केली. आज संपूर्ण जगामध्ये याचं कौतुक देखील होत आहे, आपल्या लष्करानं केलेल्या कारवाईचं अभिनंदन होत आहे आणि म्हणून या संदर्भात हम लश्कर के साथ है, हम भारतीय जवान के साथ है, हम हम सब एक है या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना एक मेसेज द्यायचा आहे आणि म्हणूनच देशभरामध्ये सत्र सर्वत्र तिरंगा यात्रा काढल्या जात आहे. आपल्या नंदुरबार जिल्हावासियांच्या वतीनं देखील उद्या नंदुरबार शहरात नेहरू पुतळ्यापासून तर थेट बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापर्यंत दुपारी चार वाजता तिरंगा यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ही तिरंगा यात्रा कुठल्याही राजकीय पक्षाची नाही, सर्वच पक्षाच्या सर्वच नेत्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांसह यायचं आहे. सर्व पक्षीय, सर्व जातीय, सर्व धर्मीय, सर्व पंथीय अशा प्रकारची ही रॅली असेल आणि म्हणून मी आपल्याला विनंती करेल की या तिरंगा या यात्रेत रॅलीत आपण सगळ्यांनी तन मन धन समर्पित भावनेने सहभागी व्हा. मी नंदुरबार शहराच्या शहरवासियांना विशेषत्वानं विनंती करेल की ज्या जवानांमुळे, ज्या लष्कराच्या आपल्या सैनिकांमुळे आपण या ठिकाणी सुरक्षित आहोत, कारण की ते जवान रात्री तिथे आपल्या देशाच्या रक्षणासाठी रात्रंदिवस जीव धोक्यात घालून जागतात, पहारा करतात, आपलं रक्षण करतात, वेळप्रसंगी आपल्या प्राण संकटात आणतात, तरीही न डगमगता ते आपलं रक्षण करतात. ते तिथे जागतात म्हणून इथे आपण झोपतो. मित्रांनो, त्या लष्कराच्या जवानांना सपोर्ट करण्यासाठी, पाठिंबा देण्यासाठी, त्यांचं अभिनंदन करण्यासाठी, हम सब एक है हा नारा बुलंद करण्यासाठी उद्याच्या रॅलीमध्ये दुपारी चार वाजेनंतर आपले सगळे व्यवसाय स्वतःहून, मी स्वतःहून म्हणतो, स्वतःहून बंद करून सहभागी व्हा आणि हातामध्ये तिरंगा घेऊन या, एवढीच विनंती. तर चला भेटूया उद्या चार वाजता नेहरू पुतळ्याजवळ तिरंगा यात्रेत सहभागी व्हा, एवढीच विनंती. धन्यवाद.
पहलगाम येथे झालेल्या भ्याड हल्ल्याला आपल्या वीर जवानांनी चोख प्रत्युत्तर दिलेलं आहे आणि त्या प्रत्युत्तरात पाकिस्तानचं मोठं नुकसान झालेलं आहे. आपल्या भारतीय जवानांच्या सैन्यांचं मनोबल वाढवण्यासाठी, त्यांची स्फूर्ती वाढवण्यासाठी उद्या नंदुरबार जिल्ह्याचा भव्य तिरंगा रॅलीचं आयोजन सकल देशभक्त नागरिकांकडून करण्यात आलेलं आहे. माझं नंदुरबार भाजपा जिल्हाध्यक्ष म्हणून आपल्या सर्वांना विनंती असेल की जास्तीत जास्त संख्येने आपण या रॅलीमध्ये सहभागी व्हायचं आहे आणि आपल्या जवानांना एक धैर्य द्यायचं आहे, त्यांना त्यांचं मनोबल वाढवायचं आहे. जय हिंद, जय भारत.